नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. 16 ते 20 जानेवारी 2025 बारामती इथे कृषी प्रदर्शन. शेतकरी मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन भरत असतं. सगळे लाईव्ह डेमो असतं शेतकरी मित्रांनो. भाजीपाला झाला, इतर काही वस्तू वगैरे सगळं तिथे लाईव्ह डेमो असतं शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर तिथे जाणं शक्य झालं तर नक्की जा. ज्या शेतकरी मित्रांना तिथे जाणं शक्य होणार नाही त्यांनी आपला व्हिडिओ येईल, तिथे गेल्यानंतर आपण व्हिडिओ टाकणार आहे. जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण अशीच कृषी प्रदर्शन किंवा शेतीविषयी नवीन नवीन माहिती देत असतो. कृषी प्रदर्शन आपण संभाजीनगर झालं, जळगाव झालं, नाशिक झालं, पुणे झालं, आपण सर्व कृषी प्रदर्शन फिरत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेल मी. 16 ते 20 जानेवारी शेतकरी मित्रांनो, खाली तुम्हाला पत्ता वगैरे सर्व काही दिसत असेल. हे बघा शेतकरी, सगळं आधुनिक वगैरे तिथं सगळं बॅटरीवर चालणारं पॉवर विडर झालं, इतर काही भर करणारं, इतर काही गोष्टी सर्व काही व्यवस्थित लाईव्ह डेमो आणि सर्व काही लाईव्ह सांगितलं जातं शेतकरी मित्रांनो तिथे. जर आपल्या चॅनल नवीन असेल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला माहिती भेटेल. आपण सर्व काही कृषी प्रदर्शन फिरत असतो. खाली तुम्हाला पत्ता वगैरे दिला आहे शेतकरी मित्रांनो. 16 ते 20 जानेवारी या दिवसासाठी कृषी प्रदर्शन इथे बारामती.
ही चोच बंद करायची रे, नाही स्क्रू काढा सांगितलं त्यांनी. एक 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 चोच आडे.
हे सगळे पॉवर विडर शेतकरी मित्रांनो. इकडे सगळ्या किमती वगैरे सर्व काही दिले त्यांनी.
आता पुढे किचनचं छोटं किती 26 16. 16.